बाबू शिंदे
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
बाबू शिंदेवर गुन्हा दाखल झालाच पाहिजे.
झालाच पाहिजे, झालाच पाहिजे.
बाबू शिंदेवर गुन्हा दाखल झालाच पाहिजे.
झालाच पाहिजे, झालाच पाहिजे.
आंदोलन कशासाठी? शिवसेना उबाठा गटाचे शाखा प्रमुख बाबू शिंदे यांनी जो संपूर्ण समाजासाठी जो मोक्षरथ आणि रुग्णवाहिका ही निर्माण करून इथल्या जनतेमध्ये जो भ्रम निर्माण केला, पण तोच मोक्षरथ आणि तीच रुग्णवाहिका देताना एखाद्या बौद्ध समाजाच्या व्यक्तीला तो मोक्षरथ जर का पाहिजे असेल किंवा रुग्णवाहिका जर का पाहिजे असेल तर हा माणूस बाबू शिंदे शाखा प्रमुख दत्तक वस्तीमध्ये करणारा घोटाळा संपूर्ण एसवाडमध्ये
भ्रष्टाचारी बाबू शिंदे मुर्दाबाद,
मुर्दाबाद, मुर्दाबाद. हा माणूस त्यांना शिफारस पत्र मागतो, तुम्हाला माझा नंबर दिला कुणी, ही मागणी करतो. बौद्ध समाजाला जाणून बुजून टार्गेट करणारा, शिफारस पत्र मागणारा हा बाबू शिंदेच्या विरोधात शिवसेना उबाठा गटाच्या आमची जास्तीत जास्त प्रमाणात शिक्षा झाली पाहिजे ही विनंती करण्यासाठी आज आम्ही Vikhroli पोलीस स्टेशन इथे आम्ही आलेलो आहोत. कारण की आम्हाला माहीत आहे की आम्ही जर का साधे पोलीस स्टेशनला जर का गेलो तर आमचा आवाज हा कोणी ऐकणार नाही. परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या भारतीय संविधानाच्या घटनेनुसार आम्हाला रस्त्यावरती बोलल्याशिवाय आमचा आवाज हा सरकारपर्यंत, प्रशासनापर्यंत आमचा पोचत नाही. म्हणून यासाठी आज इथे तमाम आंबेडकरी जनता, संविधान प्रेमी हे बाबू शिंदेच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यासाठी इकडे आलेले आहेत. अरे बाबू शिंदे मुर्दाबाद,
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
अरे बाबू शिंदे मुर्दाबाद,
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
अरे बाबू शिंदे मुर्दाबाद,
मुर्दाबाद, मुर्दाबाद. बाबू शिंदेला.